Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. द्वारकावरील कराड बंधू चिवडा दुकानावर टोळक्याचा हल्ला, काउंटरची काच फोडून नुकसान. तोंडावर मास्क लावून आलेल्या तीन युवकांनी हातात धारदार कोयता घेऊन कराड बंधू चिवडा या दुकानासह शेजारच्या पेढ्याच्या दुकानाच्या काउंटरवर वार करून काच फोडून नुकसान केल्याची घटना द्वारका येथे घडली. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी विक्रांत शांताराम कराड, राहणार शिवप्रसाद बंगला, कोठे गल्ली, द्वारका यांचे द्वारका येथे खरबंदा पार्कजवळ कराडबंधू चिवडा व भेळभत्ता विक्रीचे दुकान आहे. दिनांक एकोणतीस रोजी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास निळा शर्ट, काळी पॅन्ट, तोंडावर मास्क परिधान केलेल्या तीन अनोळखी युवकांनी दुकानाच्या दिशेने विटा फेकल्या. तसेच अन्य एक धारदार कोयता घेऊन दुकानात असलेल्या लोकांच्या दिशेने फिरवून दुकानाच्या काउंटरवर दोन चार वेळा वार केला. तसेच या युवकांनी जाणीवपूर्वक दुकानाच्या दिशेने विटा फेकून व कोयत्याने वार करून फिर्यादीच्या शेजारी असलेल्या उत्तम पेढा सेंटर या दुकानाच्या काउंटरवर कोयता मारून त्याची काच फोडून नुकसान केले. हे तीनही हल्लेखोर अठरा ते बावीस वयोगटातील असून हे सर्वजण हल्ल्यानंतर तेथून पळून गेलेत. या प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यात तिघ अनोळखी युवकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक वाघ करीत आहेत.